Ambernath पूर्वेच्या दुर्गापाडा परिसरात रात्रीच्या सुमारास दुहेरी हत्याकांड घडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सूरज परमार आणि सूरज कोरी या दोन तरुणांची लाठ्याकाठ्या मारून हत्या करण्यात आल्याचं बोललं जातंय. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडलेल्या या दुहेरी हत्याकांडाने दुर्गापाडा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोघांचे मृतदेह Ambernath च्या बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी 10 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडलेल्या या दुहेरी हत्याकांडाचा तपास शिवाजीनगर पोलीस आणि ulhasnagar crime ब्रांचकडून सुरू करण्यात आला आहे. ही हत्या का झाली, कशी झाली आणि का करण्यात आली याबाबत आता विविध अंदाज लावले जात आहेत. दरम्यान या घटनेत मृत असलेले दोन्ही तरुण हे भुरटे चोर असल्याचं बोललं जात असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील समोर आली आहे. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.